नमस्कार मित्रांनो, 24 एप्रिल प्रोमध्ये आजी सगळ्यांना समजावत असते, तेवढ्या तरुण अभिराम येतो. त्याला बघून सगळे शॉक होतात, कारण त्याने घातलेला असतो दुर्गाने फेकलेला ड्रेस. आजी म्हणते, गुरुजी साखरपुड्याला सुरुवात करा. एजे वर जायला लागतो, पण लीला मात्र खालीच उभी असते. तो मागे येतो, लीलाचा हात पकडतो आणि वर घेऊन जातो. हे बघून दुर्गा, लक्ष्मी आणि सरूचा खूप जळफळाट होतो. त्यात दुर्गाचा तर चांगलाच माज उतरतो, कारण अभिरामने मोहित्यांच्या घरचा ड्रेस घालून दुर्गाला तिची जागा दाखवून दिलेली असते. आता गुरुजी सांगतात, मुला मुलीला हार घालून घ्या. आता लीलाचे बाबा अभिरामला हार घालतात, तर आजी लीलाला हार घालते. आता मात्र दुर्गा, लक्ष्मी आणि सरूला हे काही देखवत नाही. लक्ष्मी रागाने बघत असते, तर दुर्गा बाजूला बघून घेते. आता गुरुजी अंगठ्यांना हळदी कुंकू लावतात आणि म्हणतात, एकमेकांना अंगठ्या घालून घ्या. एवढं सगळं होऊन पण अभिराम अंताऱ्याची अंगठी लीलाला घालत असतो. हे बघून लीला खूप हळवी होते. तेवढ्यात साळुंकी येतो आणि बघतो अभिरामची अंगठी घालून झालेली असते आणि आता लीला अभिरामला अंगठी घालत असते. हे बघून तर त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तर बघतो सगळे टाळ्या वाजवत असतात आणि त्यामध्ये कालिंदी पण असते. तिच्या चेहऱ्यावर तर एवढा आनंद असतो की साळुंकेचं डोकंच सटकतं. त्याच्या हातामध्ये मँगो सरबताचा ग्लास असतो, तो जोरात खाली फेकतो आणि सगळीकडे काचा उडतात. आता लीला आणि एजे एकमेकाकडे बघत असतात. साखरपुडा संपन्न झाला म्हणून आजीला खूप समाधान वाटतं आणि ती लीलाच्या डोक्यावरून हात फिरवते. आता अभिरामची मुलं एकदम बदलतात आणि त्याला साथ देतात. हे बघून लक्ष्मी आणि सुरूला खूप राग येतो आणि दुर्गाचा नवरा नसल्यामुळे तिला काहीच बोलता येत नाही, पण तिची मात्र आतून तडफड चालू असते. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच अभिरामचं लग्न लीलाशी व्हायला हवं की नाही, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.